चंद्रयान दिखा, इनसैट दिखा, नई कहानियों ने नया भारत लिखा। कहानी नहीं बदली, स्टाइल गया है बदल। जो कहानियां हम सुनते आए, देखते आए, अब वही वैसी ही कहानी सुनाएगा डिजिटल। टाइम है बदला, जज्बात वही है, दिल जिसको लाइक करे बात वही है। कहानी नहीं है, फील नहीं है, बिनी और फैमिली के साथ रील नहीं है। जुबली हिट्स भी है, न्यू हिट टॉप भी है।
नमस्कार. आत्मनिर्भर भारत या आमच्या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष अरुणा भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. इंडिया ए I mission अंतर्गत कृत्रिम बुद्धिमत्तेचा सर्व क्षेत्रांमध्ये सुरक्षित, सर्वसमावेशक आणि जबाबदार उपयोग सुनिश्चित करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं नुकतीच भारताच्या ए आय वापर पद्धतीविषयक मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. जबाबदार ए आय वापर पद्धतींमध्ये भारत आपलं नेतृत्व बळकट करत असल्याच्या पार्श्वभूमीवर यामुळे एक महत्त्वाचा टप्पा गाठला गेला आहे. जिथे शक्य असेल तिथे सध्याच्या कायद्यांचा उपयोग करण्यावर विभागाचा भर कायम राहील, मात्र या सगळ्याच्या केंद्रस्थानी मानव केंद्रितता आहे. संभाव्य हानीच्या समस्या टाळत ए आयचा लोकांना लाभ मिळेल याची खात्री निर्माण करण्यासाठी ही मार्गदर्शक तत्त्व प्रामुख्यानं आखण्यात आली आहेत. या तत्वांची आवश्यकता आणि यामुळे साधल्या जाणाऱ्या अपेक्षित परिणामांबाबत चर्चा करण्यासाठी आज आपल्याशी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून जोडले गेले आहेत I T क्षेत्रासह ए आय विषयातले तज्ज्ञ चिन्मय गवाणकर. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सावेजी, धन्यवाद.
India A I governance guidelines नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आल्या, जारी करण्यात आल्या. या क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणून तुम्हाला काय वाटतं, हा भारतीय ए आय क्षेत्रासाठी किती महत्त्वाचा टप्पा आहे आणि यातून नेमकं काय साध्य होऊ शकतं?
अ, खरं तर हा अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक टप्पा आहे. याचं कारण असं आहे की ए आय आपल्या घरामध्ये कधी अवतरलं ते आपल्याला कळलं सुद्धा नाही.
अगदी.
आणि आपण ए आयचा वापर गेले जवळजवळ दोन ते अडीच वर्ष आपल्या मोबाईलवर करा करायला लागलोय. तर ह्या सगळ्या ए आयच्या क्षेत्रामध्ये कुणीतरी पुढाकार घेऊन त्याचा सुरक्षित वापर आणि संतुलित विकास कसा करता येईल याबद्दल पुढाकार घेणं आवश्यक होतं.
बरोबर.
आणि भारत सरकारने आपल्या इंडिया ए I mission अंतर्गत ह्याच्याविषयी विचार केला होता आणि आपण मला वाटतं मागच्या एका मुलाखतीत त्याच्यावर चर्चा सुद्धा केली होती.
अगदी अगदी.
तर हा जो कृतीगट होता ज्यांनी ह्या गाईडलाईन्स प्रसिद्ध केलेल्या आहेत दोन दिवसापूर्वी, त्या कृतीगटामध्ये आपल्या सगळ्या मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मधले उच्चाधिकारी होते, I I Ts मधले प्रोफेसर्स होते, इंडस्ट्रीमधले काही तज्ज्ञ होते आणि या सर्वांनी मिळून या विकास आणि सुरक्षित वापर याबद्दलच्या गाईडलाईन्स या बनवलेल्या आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यामधनं सरकारने हे स्पष्ट केलंय की आम्हाला ए आयचा विकास थांबवायचा नाहीये.
अगदी.
मला ए आयचा विकास हा असा करायचा आहे की त्याच्यामध्ये लोकांना नवनिर्मिती म्हणजे ज्याला आपण इनोव्हेशन म्हणतो त्याला आपल्याला पुढे आणायचंय आणि अकाउंटेबिलिटी.
हं.
कारण आज कसं कसं आहे की मी कुठलाही ए I programme लिहिला, त्याचा कोणावर काही परिणाम झाला, त्याची जबाबदारी कोण घेणार?
अगदी.
म्हणून इनोव्हेशन आणि अकाउंटेबिलिटी, नवनिर्मिती आणि उत्तरदायित्व यांचा समतोल साधणाऱ्या गाईडलाईन्स आहेत. त्याच वेळेला याचा सुरक्षित वापर कसा करता येईल, म्हणजे डीप फेक्स आपण ऐकलं आहे. आज बऱ्याच वेळेला आपण बघतो की चुकीचे व्हिडिओ, चुकीचे फोटोज हे इंटरनेटवर व्हायरल केले जातात.
अगदी.
सामान्य नागरिकांना कदाचित त्याच्याबद्दल माहिती पण नसते, ते पाहतो त्याच्यावर विश्वास ठेवतात.
हं.
मग त्यांचं रक्षण कसं करावं याचा सर्वसमावेशक विचार करून ह्या सर्व गाईडलाईन्स याच्यामध्ये आखल्या गेलेल्या आहेत.
हं.
त्याच्यामुळे मी ह्या गाईडलाईनचं नक्कीच स्वागत करतो. आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस जे आपल्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे ते ए आय द्वारे गाठण्यासाठी हे सर्वांचा फायदेशीर होईल असं माझं मत.
बरोबर. अगदी. या सगळ्याचा सर्वंकष विचार जर केला तर याच्यामागचं प्रमुख मार्गदर्शक तत्व आहे आणि ते जाहीरसुद्धा तसं केलं आहे मंत्रालयानं, do no harm, म्हणजे कोणतंही नुकसान करू नका ए आयचा वापर करत असताना. हे तत्व अतिशय साधं आहे, पण या गंभीर तत्वाचा मानव केंद्रित विकास आणि जबाबदार ए आयच्या दृष्टीनं नेमका काय अर्थ आहे?
खरं तर मी जसं म्हणालो, सुरक्षित संतुलित विकास आणि सुरक्षित वापर याच्यामध्ये आपण जेव्हा कुठलंही ए I application बनवतो तेव्हा त्याचं मानव केंद्रित आपल्याला डिझाईन करता येईल का, हा त्यातला एक महत्त्वाचा विचार आहे.
हं.
म्हणजे कुठलीही सिस्टीम बनवताना मानवावर त्याचा काय परिणाम होईल याचा प्रथम विचार केला पाहिजे डेव्हलपर्सनी.
हं, बरोबर.
त्याच्यावर मानवी नियंत्रण हवं, कारण आज तुम्ही ए आयचा भस्मासुरासारखा वापर सुद्धा करू शकता.
हं. अगदी.
म्हणजे आज टेक्नॉलॉजीज आहेत, म्हणजे आपण पाहिलं की युद्धांमध्ये ड्रोनचा वापर होतो, अनमॅन्ड एरियल व्हेकल ज्याला आपण म्हणतो, आणि असे बरेच डीप फेक्स आहेत, सायबर सिक्युरिटीचे प्रॉब्लेम्स आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्युमन ओव्हरसाईट, मानवी नियंत्रण कुठल्याही ए आयवर राहिलं पाहिजे याचा या अहवालामध्ये विचार केलेला आहे.
आणि नैतिक सुरक्षा.
हं.
का? कारण तुम्ही कुठल्याही ए आयचा वापर करताना माणसांच्या हक्कांचं किंवा नैतिक मूल्यांचं उल्लंघन होणार नाही याचा विचार केला पाहिजे.
अगदी
याचं कारण असं आहे की तुम्ही पाहिलं असेल आज आपले बरेचसे अभिनेते वगैरे कोर्टामध्ये जाऊन माझ्या माझ्या आवाजावर माझा कॉपीराईट आहे किंवा माझ्या चेहऱ्यावर वागण्यावर असं घेत आहेत, कारण लोकांनी याचा भरपूर दुरुपयोग केलेला आहे.
अगदी अगदी बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे नो हार्म हे जे बोलण्यात आलं प्रेस रिलीजमध्ये, त्याचा अर्थ असा आहे, हे तीन परत पर्याय, मानव केंद्रित डिझाईन, मानवाचं नियंत्रण राहील त्याच्यावर आणि नैतिकता हे सुरक्षित राहील, ह्याच्यावर ए आयचा विकास व्हावा असं सरकारला वाटतं.
अगदी हा प्रत्येकाचा अगदी स्वतःचा खास असा मानवाधिकार असतो आणि त्याचं उल्लंघन होता कामाच नाही. आता या संदर्भात इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान सचिव एस कृष्णन यांनी असंही सांगितलेलं आहे की शक्य असेल तिथे सध्याचे कायदे वापरण्यावर लक्ष केंद्रित आम्ही करू. आता ए आय सारख्या नवीन आणि वेगानं बदलणाऱ्या तंत्रज्ञानासाठी सध्याचे जे विद्यमान कायदे आहेत ते किती उपयुक्त ठरतील?
खरं तर खूप चांगला प्रश्न आहे आणि माझं वैयक्तिक मत असं आहे की सध्याचे कायदे त्याच्यासाठी पुरेसे आहेत.
बरोबर.
ज्या प्रकारे ए आय आतापर्यंत वाढत पोचलेलं आहे त्यासाठी कदाचित जेव्हा ए आय अजून प्रगत होईल आणि तेव्हा आपल्याला असे काही म्हणजे आपल्याला अशा काही कंडिशन्स बघायला मिळतील ज्या सध्याच्या कायद्यांनी विचारही केला नसेल, कारण कायदे तज्ञांनी जेव्हा ते कायदे किंवा विधिमंडळाने कायदे बनवले तेव्हा तो प्रकार अस्तित्वात नव्हता.
हं. बरोबर.
उदाहरणार्थ मी तुम्हाला देतो की आत्ता सध्या आपण आता डीपफेकचा जो उल्लेख झाला आपल्या मागच्या प्रश्नामध्ये, तर एखाद्याचा आवाज किंवा चेहरा वापरून फसवणूक करणे याला इम्पर्सनलायझेशन म्हणतात आणि त्याचा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट जो आपला आहे, I T act, त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहितेमध्ये आधीच त्याच्याबद्दल शिक्षा सुनावलेली आहे.
बरोबर.
जरी तुम्ही ए आयचा वापर करून डीपफेक बनवलं तरी शेवटी तो भारतीय न्यायसंहिते संहिता पुरेशी आहे तुम्हाला शिक्षा देण्यासाठी. किंवा एखाद्या व्यक्तीचा पर्सनल तुम्ही डेटा वापरलात, म्हणजे बँकेचे फ्रॉड होतात, गुगल पे युपीआयचे फ्रॉड होतात, आपण ऐकतो, तर कोणाचा डेटा चोरून जर तुम्ही त्याच्यावर काही काम केलं तर तुम्ही डिजिटल डेटा प्रोटेक्शन ऍक्ट आता ऐकलं असेल, डीपीडीपी ऍक्ट जो आपल्या संसदेत पास केलाय, त्याच्या अंतर्गत शिक्षा आहे.
हं. बरोबर.
म्हणजे उगाचच तंत्रज्ञान नवीन आहे म्हणून नवीन कायदा आणावा असं भारत सरकारने न करता हे फारच प्रगल्भ एक पाऊल उचललेलं आहे की आपण आहे त्या कायद्यापर्यंत बघूया, त्याच्यामध्ये गरज लागली. आणि ह्या अहवालात त्यांनी स्पष्टपणे लिहिलंय की भविष्यामध्ये जर आपल्याला वाटलं की काही अजून कायदे करावे लागतील तर तो पर्याय उपलब्ध आहे त्यांच्याकडे.
हं, हं, हं.
पण जितकं तुम्ही याच्यामध्ये रेग्युलेशन आणाल किंवा जितकं तुम्ही याला या क्षेत्राला नियमा नियमन करायचा आत्ता प्रयत्न कराल, हे बाल्यावस्थेत आहे क्षेत्र सध्या,
बरोबर, बरोबर.
नवनिर्मिती आणि नवोन्मेष हे कमी होईल.
हं. हं, हं.
कारण कसं होतं ना की जर मला कायद्याचा फारच धाक असला तर मी त्या भानगडीत पडणारच नाही.
हं.
मी छोटा उद्योजक असेन, स्टार्टअपवाला असेन, कारण माझ्या एका छोट्याशा चुकीमुळे मला तुरुंगवास होणार असेल किंवा माझी कंपनी बंद होणार असेल तर कदाचित मी करणार नाही.
अगदी. बरोबर. बरोबर.
आणि भारत सरकारने फार प्रगल्भ पाऊल उचललंय की नियमनासाठी नियमन ते करत नाहीयेत, ते म्हणतायत आहे त्या कायद्यामध्ये आपण पाहूया, नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के ज्या केसेस आहेत ह्या कायद्यानुसार त्या आपल्या होत आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
भविष्यात बघू लागले तर अजून कायदे करणं तो विधिमंडळाचा अधिकार आहे, संसदेचा अधिकार आहेच.
बरोबर. बरोबर. अल्गोरिदमिक बायससारख्या मुद्द्यांसाठी मला वाटतं नवीन कायदा लागू शकेल का असं एकंदर?
असू शकेल, परंतु आता आपलं स्वतःचं मॉडेलच नाही अल्गोरिदमिक बायस प्रूव्ह करायला. सध्याचा जो बायस वेस्टर्न मॉडेल्स आपण वापरतो, एल एल एम मॉडेल, त्याच्यामुळे तो बायस आहेच, परंतु तो भारतीय मॉडेल्समध्ये अजून आलेला नाहीये, कारण मॉडेल्स अजून तशी बनलेली नाहीयेत.
ओके, अच्छा. अच्छा. हं, हं. ओके. बरोबर. आपण बघतोय सध्या ए आय अतिशय वेगानं विकसित होत आहे, रोज अगदी काही ना काहीतरी नवीन घडत असतं. आता या इंडिया ए I governance फ्रेमवर्कमध्ये अशी नेमकी कोणती लवचिकता ठेवण्यात आलेली आहे, फ्लेक्झिबिलिटी आपण ज्याला म्हणतो, की ज्यामुळे भविष्यामध्ये ए आयमध्ये होणाऱ्या मोठ्या बदलांसाठी हे फ्रेमवर्क सुसंगत आणि समावेशक राहील?
खूप चांगला प्रश्न आहे आणि जसं मी म्हणालो की हा जेव्हा अहवाल बनवला तेव्हा त्यांनी खरंच विचार केलेला आहे की याच्यामध्ये कुठेही असं रिजिडिटी नको.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी एक फ्लेक्झिबल फ्रेमवर्क जो तुम्ही शब्द वापरला तो अतिशय चांगला आहे की त्यांनी फ्रेमवर्क म्हणजे एक चौकट बनवली आणि या चौकटीमध्ये त्यांनी किती छान केले पहा.
हं. बरोबर.
त्यांनी असं सांगितलं नाहीये की आम्ही सांगतो त्याच नियमाने तुम्हाला वागायचं.
हं.
त्यांनी चौकटीचे दोन भाग पाडले. एक आहे तत्वांवर आधारित, त्यांनी सात सूत्र म्हटले, हा पण भारतीय आपल्या परंपरेचा आहे, त्यांनी सूत्र म्हटलंय, त्यांनी सात नियम नाही, त्यांनी सात सूत्र आणि सहा स्तंभ म्हणजे सिक्स अशा प्रकारे तो अहवाल त्यांनी बांधलेला आहे.
हं. बरोबर. बरोबर. हं. हं. हं.
आणि त्यांनी काय सांगितलंय की ह्या सूत्रांचा तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केलात आणि ह्या सूत्रांद्वारे तुम्ही जर ए आय ची बांधणी किंवा डेव्हलपमेंट केलीत तर तुम्ही आमच्या हा जो भारत ए आय मिशनचा गाभा आहे किंवा आपल्याला जिथे जायचं आहे, अगेन संतुलित विकास सुरक्षित वापर, तिथे पोहोचाल.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
असं म्हटलंय की आम्ही आता एक पिरियॉडिक आढावा घेऊ, म्हणजे नियमित आढावा घेऊ, रिव्ह्यू घेऊ आम्ही.
हं. हं. हं.
ए आयच्या नवीन क्षमता आल्या, धोके आले, म्हणजे जसं मला आठवतंय जेव्हा जनरेटिव्ह ए आय आपण सर्वांनी चॅट जीपीटी वापरलं, तर आधीच्या दिवसांमध्ये एवढे डीपफेक व्हिडिओ करणं सोपं नव्हतं सामान्य माणसाला.
हं. अगदी, अगदी.
पण आता कोणी आपल्या मोबाईलला सहा सात सेकंदाचे व्हिडिओ फ्रीमध्ये बनवू शकतं जे अगदी खरे वाटतात.
बरोबर.
अशा नवीन क्षमता समजा ए आय मध्ये आल्या ज्या धोकादायक असतील तर आम्ही पुनरावलोकन करू, असं त्यांनी लिहिलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि त्यांनी लॉंग टर्म ऍक्शन प्लॅन मध्ये काय सांगितलंय, जे आपण मगाशी चर्चा केली की जर भविष्यात गरज पडली कुठल्या धोक्यासाठी तर आपण नवीन कायदे बनवू, नवीन नियम बनवू आणि नवीन रेग्युलेटरी संस्था सुद्धा बनवू.
हं. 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 हं.
सध्या मायटी आणि इंडिया मिशनच्या अंतर्गत हे रेग्युलेट होत आहे.
हं, हं, हं.
तर ते म्हणतात की तुम्ही बँकिंगसाठी जर हे ए आय वापरत असाल तर रिझर्व्ह बँकेचे बरेचसे कायदे आहेत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतात की आधीच सहा सात संस्था किंवा भांडवली बाजारामध्ये सेबी सारखी संस्था आहे, ते नियमन करतायत.
बरोबर. हं. हं. हं.
हं.
त्यामुळे आम्ही मुद्दाम अजून काहीतरी तुम्हाला एका अशा जोखडात टाकणार नाही नवीन कायद्याच्या, पण खूप लवचिक आहे.
हं.
आणि तोच ह्या पॉलिसीचा म्हणजे महत्वाचा मुद्दा मला वाटतो की आहे तर म्हणावं पॉलिसी, नाही तर म्हणावं ओपन सगळ्यांसाठी इन्व्हिटेशन आहे की तुम्ही या सूत्रांना करून नवोन्मेष करा.
अगदी. अगदी अगदी अगदी. चिन्मयजी, तुम्ही आत्ता उल्लेख केलात मगाशी सांगता सांगता सात सूत्र आणि सहा स्तंभ यांचा समावेश आहे या चौकटीमध्ये. तर मला जरा सांगाल का, म्हणजे सामान्य नागरिकाला समजेल अशा भाषेमध्ये यांचा आढावा एकंदर कसा घेता येईल, तर त्यांचं दैनंदिन जीवनातलं महत्त्व नेमकं काय आहे?
बरोबर आहे. आता सिंपल गोष्ट सांगायची झाली तर सात सूत्र म्हणजे काय, आपण काय मूल्य पाळणार आहोत.
हं.
जसं मी म्हणालो की एआयच्या डेव्हलपमेंटसाठी आपण कुठली मूल्य पाळणार आहोत, म्हणजे आपला वाय, आपण म्हणतो पर्पज काय आपलं, आपण हे करतोय, हे त्यांनी त्या सात सूत्रामध्ये सांगितले.
बरोबर.
ती सूत्र म्हणजे काय आहेत की विश्वास, ट्रस्ट.
हं, हं.
तर सूत्र त्यांनी सांगितले लोकप्रथम, पीपल फर्स्ट, जे आपण do no हार्मची चर्चा केली आता.
हं. बरोबर.
तिसरं सूत्र सांगितले इनोव्हेशन, म्हणजे एआय ला बंधनं घालता जबाबदार निर्मिती करा.
हं. हं.
समानता, फेअरनेस, तुम्ही बायसचा मगाशी जो मुद्दा काढला, एआय तुमच्याशी कुठलंही डिस्क्रिमिनेशन करणार नाही.
हं. हं. हं.
जबाबदारी, पार म्हणजे अकाउंटेबिलिटी. का? कारण आज हे फार असे म्हणजे मुद्दे ग्रे एरियाज आहेत, if I call in English. कारण तुम्ही जर एखादी सेल्फ ड्रायव्हिंग कार चालवताय रस्त्यावर आणि त्या गाडीला अपघात झाला तर त्याची जबाबदारी कोणाकडे आहे?
बरोबर. हं. हं.
त्या गाडी मालकाची आहे, ती गाडी ज्याने बनवली त्याची आहे, त्या गाडीच्या सॉफ्टवेअरची आहे की त्या सॉफ्टवेअरच्या अल्गोरिदमची आहे?
हं. हं. अगदी अगदी.
हे अजूनही आपल्या सध्याच्या कायद्यामध्ये बसत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला जबाबदारी निश्चित करावी लागेल कुठल्याही गोष्टीची.
हं, हं, हं.
पारदर्शकता, एक निर्णय कसं घेतं तुम्हाला समजलं पाहिजे.
हं.
आज काय होतंय, बऱ्याचशा एआय मॉडेल्समध्ये तुम्ही इनपुट टाकता, तुम्हाला आउटपुट येतं, पण तेच आउटपुट का आलं याचं कारण तुम्हाला एआय देत नाही.
हं, हं, हं. हं.
ब्लॅक बॉक्स ज्याला आपण म्हणतो.
बरोबर.
तर सरकारने म्हटलंय की तुम्ही जे काय कराल ते उद्या समजा चूक झाली, देव न जाणो चूक झाली, चूक का झाली याच्याबद्दल आम्हाला जाऊन पूर्ण रिसर्च करता आला पाहिजे आणि म्हणून पारदर्शक पाहिजे.
हं. हं. बरोबर. बरोबर.
आणि सेफ्टी, सेफ्टी फर्स्ट.
बरोबर.
म्हणजे उद्या एआय ने कोणाचं वाईट करता कामा नये. म्हणजे पूर्वी असं ते विज्ञान कथात म्हणायचे की ॲसिमोचे तीन रोबोटिक्सचे नियम, की रोबोने माणसाला हार्म करता कामा नये. तसं एआय ला सांगितलं एआय सेफ पाहिजे. ही सात सूत्र झाली आणि या सात सूत्रांमध्ये तुम्ही डेव्हलपमेंट करत असाल तर you are most welcome.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आता ते सहा पिलर्स आहेत, जे सहा स्तंभ म्हणतो, आधारस्तंभ, ते कुठले आहेत?
हं, हं.
त्यामध्ये त्यांनी सांगितले पायाभूत सुविधा, कारण एआय साठी शक्तिशाली सुपर कॉम्प्युटर लागतात, ते सामान्य माणसाला विकत घेणं कठीण आहे.
हं. बरोबर.
काही मोजक्या कंपन्यांकडे आहेत जगामध्ये, आपण मागे सुद्धा बोललो होतो.
बरोबर.
सरकार म्हणतंय की पायाभूत सुविधा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ.
बरोबर.
म्हणजे तुम्ही वाचलं असेल की सदतीस हजार अशा जीपीयू चिप्स इंडिया एआय मिशनने आज उपलब्ध करून दिल्यात, आपल्याकडे आहेत भारतात आज.
बरोबर.
कॅपॅसिटी बिल्डिंग म्हणजे काय की आज लोकांना एआय म्हणजे चॅट जीपीटी वाटतं, पण एआय त्याच्या पलीकडे आहे.
बरोबर.
आपल्याला लोकांना एआयचं प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि हे प्रशिक्षण अगदी लहान वयात चालू झालं पाहिजे. मग त्याची क्षमता एआयची आपल्याला वाढवली पाहिजे, मुलांना ट्रेनिंग दिलं पाहिजे.
अगदी
म्हणजे मला असं वाटतंय मागच्या आठवड्यामध्ये वाचलेलं कुठेतरी की तिसरीपासनं एनसीआरटीच्या अभ्यासक्रमामध्ये एआय टाकणार आहेत पुढच्या वर्षीपासून.
अगदी आपल्या नव्या शैक्षणिक धोरणामध्ये त्याची तरतूद तशी केलेली आहे.
ते तिसरी
एन ई पी आपण ज्याला म्हणतो टू थाउजंड ट्वेंटी.
एक्झॅक्टली बरोबर. म्हणजे तिसरी चौथीच्या मुलं आता कृत्रिम बुद्धिमत्ता शिकायला लागतील.
बरोबर.
त्याच्यानंतर पॉलिसी रेग्युलेशन जो आपण चर्चा केली की हे आधारस्तंभ काय की सरकार त्याच्यासाठी निश्चित पॉलिसी ठरवेल, त्याच्यासाठी निश्चित काही नियम ठरवेल.
हं.
जोखीम कमी करणे हा पुढचा पिलर आहे. म्हणजे काय, रिस्क मिटिगेशन, की मला धोके ह्याच्यातले काय असू शकतील. उदाहरणार्थ मी जर लोकांच्या हेल्थ केअरचा डेटा यूज करतोय कुठल्या माझ्या एआय ऍप्लिकेशनसाठी, म्हणजे आज मी समजा रक्त लघवी थुंकी तपासायला गेलो तर माझा डेटा बऱ्याच लोकांकडे असतो, किंवा आपण हॉस्पिटलमध्ये गेलो आणि मला समजा एखादं एआय मॉडेल ट्रेन करायचंय की फुफ्फुसांचा कॅन्सर ओळखणारं एक्सरे वरनं एआय मॉडेल फॉर एक्झाम्पल, तर मला हॉस्पिटलकडनं ते एक्सरे घ्यावे लागतील किंवा मला बाकीच्या पेशंटचा सगळा माहिती घ्यावी लागेल.
बरोबर. हं. बरोबर.
आता त्याच्यामध्ये तो डेटा लीक झाला कोणाचा, हा पर्सनल डेटा आहे तुमचा माझा हॉस्पिटल, त्या त्याच्यासाठी रिस्क मिटिगेशन काय करावं लागेल त्याच्याबद्दल त्यांनी चर्चा केलेली आहे.
अगदी बरोबर.
अकाउंटेबिलिटी ही पण त्यांनी निश्चित केलेली आहे. आणि शेवटचा पिलर म्हणजे संस्थात्मक जबाबदारी. म्हणजे काय, जे मी म्हणालो की सध्या बऱ्याचशा सरकारी संस्था याचं नियमन करतच आहेत वेगवेगळ्या प्रकारे.
बरोबर.
तर उद्या समजा ह्या सर्व संस्थांचा महासंघ स्थापायचा झाला, त्याला त्यांनी एआय गव्हर्नन्स ग्रुप असा शब्द वापरलाय त्या अहवालामध्ये.
बरोबर.
एआय गव्हर्नन्स ग्रुप म्हणजे काय, की उद्या असं नको व्हायला की भांडवली बाजाराचे एआयचे नियम वेगळे, बँकेचे एआयचे नियम वेगळे, हेल्थ एआयचे नियम वेगळे.
बरोबर.
तर हे गव्हर्नन्स फ्रेमवर्क की भारतीय नागरिकांची माहिती कशी वापरली पाहिजे, त्याची कशी काळजी घेतली पाहिजे, त्याचा दुरुपयोग कसा होऊ नये, या सर्वांचा गव्हर्नन्स, त्या डेटाचा ऍक्सेस कोणाकोणाला आहे, एआय मॉडेल ट्रेन केल्यावर तो डेटा डिलीट करता का, ह्या सर्व गोष्टीवर विचार करून त्यांनी सहावा पिलर म्हणजे सात सूत्र is what आणि स्तंभ how, what आणि हाऊ जे इंग्रजीत आपण म्हणतो, त्यांनी ब्युटिफुली त्या फ्रेमवर्कमध्ये टाकलेलं आहे.
हं. बरोबर. आणि सहा स्तंभ. बरोबर बरोबर बरोबर. चिन्मयजी, तुम्ही आता बोलता बोलता उल्लेख केला रिस्क मिटिगेशन म्हणजे जोखीम कमी करणं आणि दुसरा भाग येतो इनोव्हेशन. या दोन्हींचा समतोल साधण्याची खरं म्हणजे गरज असते ए आयमध्ये. तर या अनुषंगाने मला सांगा की इनोव्हेशन सँडबॉक्सेस म्हणजे काय आणि ए आय उद्योगाला सुरक्षितपणे नवीन प्रयोग करण्यासाठी यामधून कशी मदत मिळू शकेल?
फार चांगला प्रश्न आहे. आणि सँडबॉक्स म्हणजे अगदी लिटरली आपण म्हणतो की मुलं खेळतात, मातीचं मातीचा किल्ला बनवतात, तो मोडून टाकतात, बरोबर आहे.
बरोबर.
तसं जर मला मी एखादा नवा उद्यमी आहे, मी एखादा स्टार्टअप आहे मधला, आणि मला जे मी मगाशी उदाहरण दिलं की कोणाच्या मेडिकल डेटावर, मला कोणाच्या फायनान्शियल डेटावर जर मला काही प्रॉडक्ट बनवायचं आहे किंवा सॉफ्टवेअर बनवायचं आहे, आणि मी जर तो डेटा सरळ क्लाउडवर टाकला किंवा प्रोडक्शनमध्ये टाकला आणि काय चूक झाली तर त्याचा हाहाकार माजू शकतो.
हं. हं. बरोबर.
सरकार काय म्हणतंय की तुम्हाला आम्ही खेळायला एक म्हणजे सँडबॉक्स जसं लहान मुलांना देतात मातीचा किल्ला बनवायला, आम्ही तुम्हाला एक सुरक्षित एन्व्हायरमेंट देऊ क्लाउडवर, जे आमच्या इंडिया ए मिशनच्या सर्व्हरवर असेल.
हं. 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 बरोबर.
ते तुम्ही डमी डेटा म्हणजे ट्रायलसाठी डेटा वापरा, तुमचं ऍप्लिकेशन बनवा, ते जर सक्सेसफुल झालं आणि ते तुमच्या सात सूत्र आणि सहा स्तंभ याच्यामध्ये जर व्यवस्थित ते ऑडिटमध्ये पास झालं तर तुम्ही ऍक्च्युली ते लोकांपर्यंत घेऊन जा पब्लिक डोमेनमध्ये.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे हा इनोव्हेशन सँडबॉक्स खूप चांगला कन्सेप्ट आहे, जिथे आपल्या भारतातले नवउद्यमी आपले खरोखर चांगले वापर करून चांगले आयडियाज, ज्याला आपण टेस्टिंग म्हणतो, testing before going to the market, हे करू शकतील.
बरोबर.
आणि त्याच्यात काही चूक झाली तर ती एका छोट्या पायलट प्रोजेक्टवर किंवा छोट्या पायलट डेटावर असेल आणि त्याच्यामुळे त्याच्यावर तुम्हाला सरकार सुद्धा रिझनेबल लिगल इम्युनिटी देईल.
हं. बरोबर.
म्हणजे कसं होईल की जर सरकारला माहिती असेल हा ट्रायल डेटा आहे, याच्यामध्ये कुठल्याही डेटाचा दुरुपयोग होत नाही आणि चूक झालीच तर तुम्हाला जास्त पेनल्टी पडणार नाही.
हं.
सरकार म्हणेल ट्रायल होती, आपण ट्रायल बॉल टाकतो जसा गल्ली क्रिकेटमध्ये, ती ट्रायल सक्सेसफुल झाली तर मग रिअल बॉल चालू करायचे, असं आहे ते.
हं. बरोबर. चिन्मयजी, तुम्ही सुद्धा ए आय तज्ज्ञ आहेत आणि एकंदर सगळ्या तज्ज्ञांच्या मते इंडिया ए I mission अनेक देशांना, विशेष करून ग्लोबल साऊथ, ज्याला आपण विकसनशील देश असं म्हणतो, तर ह्या ग्लोबल साऊथमधल्या राष्ट्रांना प्रेरणा देईल आपलं मिशन. तर भारताचं हे जे ए I model आहे ग्लोबल साऊथसाठी एवढं महत्त्वाचं का आहे?
ह्याचं कारण भारताने हे याच्या आधी करून दाखवलेलं आहे. ए आय साठी नसेल करून दाखवलं, परंतु आपण जर युपीआय पाहिलं, मग आपण आपलं कोविन ऍप्लिकेशन पाहिलं कोविडमध्ये, आपण ज्याची चर्चा मागे सुद्धा केली होती, तर आधार आहे आपलं, ज्याला आपण म्हणजे भारताच्या लोकसंख्येच्या स्केलमध्ये, प्रमाणामध्ये ही जी आपण डिजिटल पब्लिक गुड बनवलेली आहे, हे ग्लोबल साऊथ म्हणजे जे लॅटिन अमेरिका, आशिया, आफ्रिका देश ज्याला जनरली ग्लोबल साऊथ म्हणतात, ह्या देशांमध्ये न भूतो न भविष्यती आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे भारतानेच फक्त हे केलेलं आहे. ह्या स्केलचं काम अगदी अमेरिकेत सुद्धा झालं नाहीये. ह्या स्केलचं मी म्हणतो, त्यांचं तंत्रज्ञान आपल्यापेक्षा प्रगत असेल कदाचित, पण अमेरिकेची लोकसंख्या आपल्या एक तृतीयांश आहे आणि आपल्याकडे एकशे चाळीस कोटी आधार कार्ड आहेत आणि आपल्याकडे सत्तर ऐंशी कोटी लोक युपीआय वापरतात रोज.
बरोबर. बरोबर. हं.
म्हणजे आपलं जे स्केल आहे ना ते ह्या देशांना फार मोठं वाटतं की जर भारत डीपीडीपी साठी हे करू शकतो, आधारसाठी, युपीआय साठी, कोविनसाठी, तर आपण हे नक्कीच ए आय साठी करू शकतो.
हं, हं.
आणि म्हणून हा आपल्या प्रयोगाकडे हे सगळे देश फार आशेने पाहतायत. जसं आपण कोविन केलं आणि मग ते लोकांना उपलब्ध करून दिलं.
बरोबर.
तुम्हाला आठवत असेल कोविडमध्ये लोकांनी आपल्या भारत सरकार मागणी केली कोविनची.
अगदी, अगदी.
आज युपीआय मला वाटतं बारा का चौदा देशांमध्ये परदेशात वापरलं जातं आपलं युपीआय.
बरोबर.
तर हे भारत ग्लोबल साऊथला महत्वाचं काय आहे की भारतामध्ये हे जे प्रयोग होत आहेत की भारतीय लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सरकारने गुंतवणूक करून एआयचं मी डेटा सेंटर काढतोय, एआयचं मी सँडबॉक्सेस लोकांना देतोय, एआयची ही सूत्र बनवतोय, हा जर प्रयोग यशस्वी झाला तर आज एआयच्या क्षेत्रामध्ये मुठभर अमेरिकन कंपन्यांची किंवा चिनी कंपन्यांची असलेली मक्तेदारी कदाचित संपुष्टात येईल.
हं. हं.
आणि at the fraction of the cost, म्हणजे जर तुम्ही आज कमर्शियली हे जीपीयूज घ्यायला गेलात किंवा तुम्ही मोठ्या कंपन्यांकडनं सॉफ्टवेअर घ्यायला गेलात एआयचं, तर करोडो लाखो अब्जो रुपया आफ्रिकन आणि लॅटिन अमेरिकन देशांना लागतील.
अगदी.
कदाचित भारत सरकार ओपन सोर्स करू शकेल.
बरोबर.
ते म्हणतील की आम्ही ऑलरेडी मॉडेल ट्रेन केलेली आहे, तुमची फक्त भाषाचे सेट आम्हाला द्या.
बरोबर.
माझ्या हिंदी, तेलुगू, तमिळचा भाषा भाषा सेट आहे, तुमच्या आफ्रिकन स्वाहिली, झुलू भाषा ट्रेन करायची द्या कदाचित माझ्याकडे, मी तुम्हाला एक सबसिडी ऍक्सेस देतो, असं भारत सरकार म्हणू शकेल.
अगदी.
आणि म्हणून आपल्याकडे हे ज्ञानाचं लोकशाहीकरण देश हे आशेने पाहत आहेत.
हं. बरोबर. चिन्मयजी, मला एक सांगा, ए I governance framework लागू झाल्यानंतर भारतातल्या तरुणांसाठी आणि नव्यानं ए आय क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्यांसाठी करिअरच्या नेमक्या कोणत्या संधी निर्माण होतील? उदाहरणार्थ आपण म्हणतो की जबाबदार ए I developer किंवा ए I auditor वगैरे.
खूप चांगला प्रश्न आहे आणि धन्यवाद विचारल्याबद्दल. कसं होतं ना की ए आय हा क्षेत्र लोकांना अजूनही तांत्रिक वाटतं.
बरोबर.
म्हणजे अजूनही लोक कम्प्युटर सायन्स बॅकग्राऊंड मधले असतील तर ते म्हणतात की मला ए आय मध्ये करिअर करता येईल.
बरोबर.
पण जेव्हा आपण गव्हर्नन्स फ्रेमवर्कचा विचार करतो, जिथे आपण कुठला डेटा ए आय ला दिला गेला, ए आयचं ऍप्लिकेशन जबाबदारीने वागतंय का, त्याच्यामध्ये लीगल काही प्रॉब्लेम्स आहेत का, किंवा आपण सध्याच्या कायद्यांमध्ये काय सांगितलंय, नवीन कायदे कसे ड्राफ्ट करायचे, तर अचानक तुम्हाला मानवशास्त्राचे विद्यार्थी, कॉमर्सचे विद्यार्थी, अर्थशास्त्राचे विद्यार्थी, कायद्याचे विद्यार्थी, ह्या तरुणांना सुद्धा आपल्या या ए आय क्रांतीमध्ये आता भाग घेता येईल.
बरोबर. हं. बरोबर. हं. बरोबर.
ए I auditor सारखे नवीन रोल्स आज येत आहेत किंवा ए I safety researchers असे रोल्स येत आहेत ज्याच्यामध्ये धोके ए आय मधले आपण आधी ओळखू शकतो का, ए आय चे पॉलिसी लिगल एक्सपर्ट्स, म्हणजे सायबर क्राईमचे तुम्ही लॉयर्स आज ऐकले असेल, काही काही वकिलांचं स्पेशलायझेशन असतं, तसं ए I safety एथिक्सचे वकील आपल्याकडे स्पेशलायझेशन करू शकतात.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आज जी ज्ञानगंगा तांत्रिक आहे म्हणून जेमतेम एक ते दीड टक्के लोकांपर्यंत पोहोचली होती भारतातल्या I T क्षेत्रातल्या, ती ज्ञानगंगा पुढच्या दहा वीस टक्क्यांपर्यंत पोहोचेल ए आयने, म्हणून जास्त आपल्या नोकऱ्या, जास्त स्वयंउद्योजक ह्याच्याने निर्माण होतील असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. चिन्मयजी, तुम्ही खूप सुंदर बोलताय, खूप छान माहिती देताय, पण आपल्याला वेळ कमी पडतोय, त्याच्यामुळे दुर्दैवानं आपण आपल्या इथे थांबावं लागणार आहे. तुम्ही आत्ता जी माहिती सांगितली, आज आपण ह्या संपूर्णपणे एकंदर कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तिचं गव्हर्नन्स म्हणजे त्याचं नियमन याच्यावरती आपण अगदी सखोल चर्चा केली, तुम्ही छान माहिती दिली. मला वाटतं या संपूर्ण गोष्टीचं, या विषयाचं संपूर्ण सार एका संस्कृत सुभाषितामध्ये आहे की बाबा ज्ञानम, संस्कृत एक सूत्र आपलं सांगतं की ज्ञानम परमम ध्येयम लोककल्याणम परमम बलम.
म्हणजे ज्ञान प्राप्त करणं हे सगळ्यात चांगलं ध्येय आहे, ते चांगलं ध्येय असलं पाहिजे आणि ह्या ही ध्येयप्राप्ती केल्यानंतर, ज्ञान मिळवल्यानंतर त्या ज्ञानाचा चांगला उपयोग हा लोककल्याणासाठी केला पाहिजे. तसा जर तो चांगला उपयोग झाला तर ते त्याचं सामर्थ्य आहे त्या ज्ञानाचं लोककल्याणासाठी करणं आहे. आज संपूर्णपणे विज्ञानाच्या आणि नवीन एकंदर क्षितिजावरती ए आयचा उदय झालेला आहे. या ए आयचा जर आपण जबाबदारीने वापर केला, आपल्या देशासाठी पण केला, जगासाठी पण केला, तर मला वाटतं जगही सुंदर होईल आणि आपला देश आत्मनिर्भर होईल. जे आपलं टार्गेट आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचं, आत्मनिर्भरसुद्धा होईल, सर्वसमावेशकसुद्धा होईल आणि सुरक्षितसुद्धा होईल. आज आपण या मुलाखतीमध्ये आलात आणि खूप छान माहिती दिली चिन्मयजी, आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद आशुतोषजी.
कार्यक्रमामध्ये तोपर्यंत नमस्कार.